ओम शांती. तीन एप्रिल एकोणावीसशे सत्त्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे जुने संस्कार समाप्त करून आपले मूळ संस्कार धारण करणारे एवररेडी बना. ओम शांती. बाबा म्हणतात, देवता स्वरूप असो की धर्मनेता असो की महात्मा रूप असो, नाहीतर पदमपती आत्मा असो, कोणतेही रूप पूर्ण कल्पमध्येही असले तरीही ब्राह्मणांइतके भाग्यवान कोणीच नाही. म्हणजेच ब्राह्मण पद्मापदम भाग्यशाली आहेत. पूर्ण कल्पमध्ये ब्राह्मणांइतके पदमपती भाग्यवान कोणीच नाही. इतक्या मोठ्या भाग्याचा नशा असला पाहिजे. लौकिकमध्ये धन असलं की नशा असतो. त्या धन आहे या हिशोबानेच लोक चालतात, वागतात, बोलतात आणि तो उलटा अभिमान असल्यामुळे दुसऱ्यांना कमी पण लेखतात. पण हा नशा योग्य नशा आहे. म्हणून बाबा म्हणतात भाग्याचा नशा असायला पाहिजे. मुखातून नेहमी गीत निघायला पाहिजे. खुशी असली की तोंडातून नेहमी गीत निघते, गुणगुणत राहतात. भक्त लोकही ईश्वराच्या प्रेमामध्ये मगन असतात तेव्हा गीत गात राहतात. आणि गीतही कोणते, तर वाह भाग्य विधाता आणि वाह माझे भाग्य. मुलांनी लक्ष चांगलेच ठेवले आहे, श्रेष्ठ लक्ष आहे. मला बापासारखे बनायचे आहे. यापेक्षा मोठं लक्ष आणखी कोणतं असूच शकत नाही. जशी प्राप्तीमध्ये ईश्वर प्राप्ती सगळ्यात मोठी आहे. बाबा म्हणतात, मुलं बाबांशी रुहरुहान करताना वचनं देतात आणि तरी पण बाबा विचारतात, लक्ष आणि लक्षणमध्ये फरक का?
बाबांची अशी इच्छा आहे की मुलांनी नेहमीच स्मृती स्वरूप असायला पाहिजे. यासाठी तीन गोष्टींकडे लक्ष ठेवायला पाहिजे. संकल्प करणे, गोष्ट बोलणे म्हणजेच वर्णन करणे आणि तिसरी गोष्ट आहे कर्ममध्ये किंवा प्रॅक्टिकलमध्ये अनुभव करणे आणि वागण्यातही दिसणे. बाबांनी असे पाहिले की यातील तिन्ही गोष्टींचा बॅलन्स कमी आहे. जर तिन्ही गोष्टी बॅलन्समध्ये असतील तर निश्चय आणि नशा दिसून येईल. द्वापरपासून एखाद्या अवगुणाला नेहमी नेहमी धारण करून संस्कार बनवून घेतले. काही कारण झाले की क्रोध येतो, आल्यावर पश्चातापही होतो, माफीही मागतात, पण इतके पक्के संस्कार बनले की पुन्हा पुन्हा क्रोध दिसून येतो. काही काहींमध्ये तो क्रोध इतका जास्त असतो की कारण नसतानाही त्यांना क्रोध येतो आणि मग वरून स्वतःला सुरक्षित ठेवतात, म्हणतात माझा स्वभाव असाच आहे, मी काय करू. म्हणजेच काय तर अवगुणाला संस्कार बनवून घेतले. म्हणजे संस्कार बनवता येतात, मग अवगुणांच्या ऐवजी गुणच का नाही? बाबा म्हणतात गुणांना संस्कार बनवा. आपला मूळ स्वभाव काय आहे? सहनशक्ती. मूळ स्वभाव ओळखून त्यावर कार्य करा. याचा अर्थ असा होतो की आपण गुणही आपल्यामध्ये इतके भरून शकतो की ते संस्कारच्याच रूपात कधीही कुठेही दिसतात. आतापर्यंत जाणीव नव्हती म्हणून रावणाच्याच प्रॉपर्टीला स्वतःचे संस्कार बनवले. जसे महात्मा गांधींनी पण म्हटले होते की लोकांना जाणीवच नाही आहे की आपण गुलाम आहोत. गुलाम आहोत याची जाणीव झाल्यावरच विरोधात उभे राहता येईल ना. तसेच आताही रावणाच्या गोष्टी आतापर्यंत सांभाळून ठेवल्या आणि याचा अर्थ काय होतो की रावणाशी प्रेम आहे. मुखाने म्हणतात बाबा माझा आहे, पण मनात रावणाचे संस्कार आहेत.
बाबांनी तर इतके म्हटले आहे की जर मुलांनी मनापासून माझा बाबा म्हटले आणि कधी कधी विसरले तरीसुद्धा जे पण माझे आहे ते सगळे मुलांचे आहे. जसे पण आहेत तस ते सगळे मुलं माझे आहेत. वरातमध्ये येऊ नका तर सजनी बनून सोबत चला. बाबा सोबत न्यायला आला आहे. क्रोध हा अवगुण असा आहे की अवगुण वाटत नाही. अभिमानाने सांगतात, मला खूप राग येतो बरं. क्रोधला कोणी कोणी शस्त्र मानतात. लोकांचा असा समज आहे की क्रोध केल्याशिवाय कामं होत नाही. पण ज्ञानी आत्म्यांसाठी क्रोध महाशत्रू आहे. क्रोध अशी अग्नी आहे की ती स्वतःलाही जाळते आणि दुसऱ्यांनाही जाळते. ईर्ष्या, द्वेष, घृणा ही सगळी क्रोधचीच रूपे आहेत. कुठे कुठे क्रोध चतुराईचे रूप धारण करते. काही मुलं मनाची समजूत करून घेतात की कुठे कुठे क्रोध दाखवावे लागते, पण बाबांनी क्रोध करण्याची परवानगी दिली नाही. क्रोध आणि शांती, सहनशक्ती एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जिथे क्रोध असेल तिथे शांती किंवा सहनशक्ती नाही आणि शांती सहनशक्ती असेल तर क्रोध नाही. ओम शांती.